चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सर स्वागत करतो. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी कन्फर्मेशन द्या. त्यानंतर लगेच आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूयात. सिडको एक्झामिनेशन बद्दलची अपडेट आहे जी थोड्याच वेळापूर्वी आली होती, त्याच्याबद्दलच आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. तो एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी सांगायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या एक्झामिनेशनचे तुम्ही प्रिपरेशन करत होतात, ज्याचे फॉर्म तुम्ही भरलेला होतात, बऱ्याचशा अशा पेंडिंग एक्झामिनेशन्स होत्या, त्याच्या डेट आता आलेले आहेत आणि थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला आता या BMC असेल, सिडको असेल, काही दिवसामध्ये MIDCचं सुद्धा असं शेड्यूल येऊन जाईल. सो ज्या काही सगळ्या पेंडिंग एक्झामिनेशन ज्या आहेत त्या येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये तुमच्या होऊ शकतात. त्यातल्या 2 तर आहेतच आपल्यासमोर, BMCचे तर आहेच या येणाऱ्या 13-14 तारखेला, आणि सेम तसं सिडकोबद्दलची सुद्धा आज आपल्याला अपडेट आलेली आहे. चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? तर या सेशनमध्ये आपण एक्झाम डेट तर सर्वांना माहीत आहेच, बट काही गोष्टी याच्या आधी होऊन गेल्या होत्या, जसं की एक्झाम पॅटर्नमध्ये बदल करण्यात आलेला होता, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. कारण खूप दिवस होऊन गेलेले आहेत, त्यामुळं मुलांना थोड्या या गोष्टी ज्या आहेत ते विसरल्यासारख्या वाटतात किंवा काही जणांना माहीत पण नसतील या गोष्टी, असेही काही सिच्युएशन्स आहेत. त्यासोबतच सिलेबस सुद्धा याचा जो आहे ऑफिशियल सिलेबस जो वेबसाईटवर त्यांनी दिलेला आहे तोही इथं आपण डिस्कस करणार आहोत. सो मेनली डेट तर सर्वांना माहीतच आहे 8 जून, त्याच्यासोबतच नवीन एक्झाम पॅटर्न आणि जो सिलेबस आहे टेक्निकलचा तो आपण या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर चला सुरुवात करूयात आजच्या या सेशनला. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही गेला तर ह्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही गेला तर तुम्हाला आजच्या तारखेचं हे दिसेल वेळापत्रक. वेळापत्रक तुम्हाला दिसेल, इथं जाऊन तुम्ही हे वेळापत्रक जे आहे वेळापत्रक बघू शकता डायरेक्टली वेबसाईटवर या जाऊन. इथं जर आपण या जस्ट मिनिट या वेबसाईटवर गेलो तर आणखी बऱ्याचशा गोष्टी इथं तुम्हाला आधी दिलेल्या आहेत. बघा, अगदी सुरुवातीला बघितलं तर ही 19 तारखेची 2024 मधली ही इथं जाहिरात दिसत आहे. त्यासोबतच इथं तुम्हाला त्याच्यानंतर काही दिवसानंतर अभ्यासक्रम पण दिसत आहे. ठीक आहे, थोडंसं दिसत नसेल तुम्हाला, फक्त रेफरन्ससाठी हे इमेज इथं टाकलेले आहे. ठीक आहे, आता बघा जर ऍड बद्दल थोडक्यात बोलायचं झालं तर आपल्याला माहित आहे की 101 जागा होत्या. हे जुनी तुमची ऍड सगळ्यात पहिल्यांदा जी आली होती विदाऊट SEBC, यामध्ये तुम्हाला SEBC दिसत नाही. नंतर SEBC जे आहे मराठा आरक्षण ऍड झाल्यामुळं यामध्ये बराचसा वेळ गेला, नवीन फॉर्ममध्ये एडिट करण्यासाठी मुलांना चान्सेस देण्यात आले बऱ्याच वेळेला तेही. आणि ते झाल्यानंतर तुमचे जे काय जागांचं डिस्ट्रीब्युशन आहे या पद्धतीने आलं. म्हणजे आधी जे इथं तुम्हाला दिसत होत्या सर्वसाधारणमध्ये 25 जागा विदाऊट SEBC, तेच तुम्हाला आता दिसतील. किती दिसतील ह्या जवळपास 19, कारण इथं काय ऍड झालेलं तुमचं SEBC add झालेलं आहे. सो या 6 जागा ज्या आहेत त्या इकडे गेलेल्या आहेत. हे आपण बघितलं होतं, हे तुमचे नवीन जे आहे ऍड अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आता हा जुना पॅटर्न होता बघा, ओल्ड पॅटर्न, जो काय तुम्ही व्हिडिओज बघितले असतील याच्या आधी किंवा जे काय ऍड तुम्ही सुरुवातीला अगदी बघितले असेल त्यानुसार हा असा पॅटर्न होता की इंग्रजी जे आहे ते 30, आणि गुण पण 30च होते तुमचे. सामान्य ज्ञान 30-30 होते, आकलन क्षमता 30-30 होते, व्यावसायिक नाही म्हणजे सिव्हिलचे 110 110 होतं, असं मिळून 200 होतं. ठीक आहे, हे तुमचे 200 प्रश्न 200 मार्क हा जुना पॅटर्न होता. माध्यम इंग्रजी आणि मराठी दोन्ही सांगितलं होतं त्यांनी आणि 120 मिनिटाचं हे सांगितलं होतं. निगेटिव्ह मार्किंग नाही, चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत आणि मिनिमम 90 मार्कचा हा क्रायटेरिया. तर यामध्ये त्यांनी काही चेंजेस केले. त्यांचं जेव्हा बरेचसे शुद्धीपत्रक आलं तर त्यामध्ये शुद्धीपत्रक क्रमांक 5 जो होता तुमचा 5 नंबरचं शुद्धीपत्रक, त्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलं की तुमच्या ह्या सहाय्यक अभियंता स्थापत्य AE सिव्हिलच्या पोस्टसाठी मराठीसाठी तुमचे एकूण आता या ठिकाणी 20 प्रश्न असतील, 20 गुण असतील. इंग्रजीसाठी 20 प्रश्न असतील, 20 गुण असतील. हा आत्ताचा पॅटर्न आहे, हा महत्वाचा आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी. ठीक आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान 30-30 राहील, आकलन क्षमता म्हणलेलं आहे. ठीक आहे, तर यामध्ये 30-30 राहील आणि व्यावसायिक ज्ञान मात्र इथं आता 50च प्रश्न असणार आहेत. बट जरी 50 प्रश्न असतील तरी ते किती मार्कांसाठी असणार आहेत, 100 मार्कांसाठी असणार आहेत. ठीक आहे, तर हे 100 मार्कांसाठी असणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. सो 150 प्रश्न तुम्हाला आता सॉल्व्ह करायचे आहेत. जुन्या पॅटर्ननुसार जर बघितलं आपण तर आधी तुमचे 200 प्रश्न, 200 प्रश्न 200 मार्क होते, आता तसं नाही, 150 प्रश्न 200 मार्कांसाठी आहे. आधीच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला I think Marathi नव्हतं, इथं तुम्हाला मराठी ऍड करण्यात आलेलं आहे. इथं सुद्धा 120 मिनिटांचाच कालावधी आहे आणि त्यांनी सुरुवातीचे जे सेंटर दिले होते ते सेंटर सोडून आता त्यांनी आधी काय सांगितलं होतं की एक्झामिनेशन जे आहे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मुंबई उपनगर हेच फक्त दिलं होतं फॉर्म भरताना. बट उमेदवारांची तुमची संख्या जास्त असल्यामुळं पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर यामध्ये सुद्धा घेण्याचं नियोजित आहे. जे तुमचे एक्झामिनेशन आहे ते ह्या वेगवेगळ्या सेंटरवर तुमचे एक्झामिनेशन असणार आहे. तर हा सगळ्यात मोठा बदल लक्षात ठेवा. ज्यांना <clears throat> main add बघून ज्यांनी मराठी नाहीच आहे असं मराठी नाहीच आहे समजलं असेल त्यांनी मेन म्हणजे मराठी जे आहे ते तुमच्या या एक्झामिनेशनसाठी असणार आहे. त्यामुळे तुम्ही BMC examination तुमची जशी होईल, ठीक आहे, BMC examination जशी होईल तसं तुम्ही मराठीला परत अभ्यासाला सुरुवात करा, कारण BMC मध्ये मराठी नव्हतं, इंग्लिश पण नव्हतं, त्यामुळे GS GK आणि तुमचं रिझनिंग होतं. त्यामुळे इंग्लिश आणि मराठी जे आहे दोन्ही सुद्धा ही BMC झाल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, कारण 40 मार्कांसाठी असणार आहे. आउट ऑफ 200 तुमचं 40 मार्कासाठी ह्या लँग्वेज असणार आहे. त्यामुळे हे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जशी एक्झामिनेशन होईल तुमची BMC झाल्या झाल्या या दोन गोष्टी, हे दोन सब्जेक्ट तुम्हाला सुरू करायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हे पेमेंट राहील तुमचं S15 41,800 पासून 1,32,000 पर्यंत हे पेमेंट, कारण AE लेवलची पोस्ट आहे आणि हे तुमचं यासाठी डिग्री एलिजिबल होती. सॅप कंपल्सरी नव्हतं, बट जर असेल तर एक्स्ट्रा मार्कांबद्दलचा तो जुन्या ऍडमध्ये क्रायटेरिया सांगितलेला होता. आता त्यांनी वेबसाईटवर हा सिलेबस जो आहे, या सिलेबस दिलेला बघा, त्यामुळे तुम्हाला हे जे काय सिलेबस दिलेला आहे, ठीक आहे, हे सिलेबस पद्धतीने तुम्हाला करावं लागेल. हे तुमच्या याच्यावरचाच वेबसाईटवर जे मगाशी रेफरन्स दिला मी, Syllabus for online examination to the post of Assistant Engineer Civil directly त्यांनी सांगितलेलं आहे. सो यामध्ये बघा, सगळ्यात पहिलं जे सांगितलं त्यांनी काय काय दिलेलं आहे, strength of material, theory of a structure, structural analysis, design of RCC आणि स्टील स्ट्रक्चर, सगळे स्ट्रक्चरलचे सब्जेक्ट इथं या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पूर्ण सगळा आपला सॉमचा सिलेबस, टॉसचा सिलेबस, एसएचा सिलेबस, स्टील स्ट्रक्चर बद्दलचा सिलेबस सगळा दिलेला आहे इथं या ठिकाणी. त्यासोबतच पुढे काय दिलेलं आहे, यामध्येच त्यांनी न्यूमरिकल मेथडचा पण पार्ट दिलेला आहे बघा, की finding area by Simpson's trapezoidal rule, finding root of an equation by using Newton Raphson method, bisection method, त्यानंतर सायमल्टेनियस. हे एक्स्ट्रा पार्ट करावं लागेल बीएमसी नंतर. बीएमसी नंतर काय काय एक्स्ट्रा करायचं आहे ते सांगत आहे तुम्हाला. हे एक्स्ट्रा करावं लागेल बीएमसी एक्झामिनेशन झाल्यानंतर तुमचे. त्यानंतर यातला जो स्ट्रक्चरल अनालिसिसचा जो पार्ट आहे, जो तुमच्या बीएमसी साठी नव्हता, फक्त टॉस होता, ठीक आहे. या दोन गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा करायच्या आहेत, समजून घ्या फक्त, नंतर याचं प्लॅनिंग करा. आता लगेच त्यामध्ये वायबल होऊ नका. सध्या बीएमसी ला टार्गेट करत आहात, बीएमसीचा व्यवस्थित अभ्यास करा. बीएमसी झाल्यानंतर सफिशियंट टाइम आणखी आहे तुम्हाला, म्हणजे 15 आणि पुढच्या 8 म्हणजे जवळपास 25 दिवसाचा टाइम आहे. त्यामुळं त्याच्या वेळेला हे तुम्ही एक्स्ट्रा करू शकता. आताच याचं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी सीपीएम ॲज it is जसं आपलं होतं तसंच आहे. Construction planning and contract management, functions of management, element of material management, safety, CPM PERT, network analysis, equipment, site layout, quality control, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इथून जो पुढचा पार्ट आहे हा तुम्हाला एक्स्ट्रा करावा लागेल. हा जो आहे हा एक्स्ट्रा पार्ट आहे जो आपल्या बीएमसी मध्ये नव्हता. जसं की अग्रीमेंट, पीपीपी, इन्व्हेस्टमेंट मॉडेल, जो एमपीएससी मध्ये नवीन जो सिलेबस आहे रिसेंटवाला मेन्सचा डिस्क्रिप्टिव्हचा, त्यामध्ये सुद्धा हे पॉईंट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर हा एक एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला त्यासाठी करावा लागेल. ब्रिज इंजिनिअरिंग कसंही होताच तुम्हाला बीएमसी मध्ये सुद्धा, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी पण होताच तुम्हाला बीएमसी मध्ये. सो हा जो फक्त नंतर तुम्हाला जस्ट रिवाइज करायचा आहे. प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीट तुमच्या डायरेक्ट सिलेबसमध्ये नव्हतं बीएमसीच्या, त्यामुळे हा पण एक एक्स्ट्रा नंतर तुम्हाला करावं लागेल प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीट, ठीक आहे. जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग होता, सर्वेइंग होतं, इंजिनिअरिंग मटेरियल सुद्धा होतं, ठीक आहे, इंजिनिअरिंग मटेरियल सुद्धा होतं. यामध्येच त्यांनी परत कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीचा थोडा पार्ट आणि बाकीचे सगळे मटेरियल्स दिलेले आहेत, ठीक आहे. बिल्डिंग प्लॅनिंग अँड कन्स्ट्रक्शन सुद्धा आपला नॉर्मली जो बीएमसी साठी आहे, जो तुम्ही इतर ठिकाणी करता हाच आहे, हा एक एक्स्ट्रा करावा लागेल बघा, जो तुम्ही आता काही बीएमसी साठी केलेला नव्हता. इंजिनिअरिंग हायड्रोलॉजी आणि फ्लुइड मेकॅनिक्स हे पण करावं लागेल. हायड्रोलॉजी आणि फ्लुइड मेकॅनिक्स म्हणजे जसं इंजिनिअरिंग हायड्रोलॉजी म्हणलेलं आहे तर यामध्ये तुमचं सगळं मग hydrological cycle, precipitation, evaporation, infiltration, runoff ह्या सगळा पार्ट तुमचा येईल, ठीक आहे. त्यासोबतच फ्लुइड मेकॅनिक्सचा सगळा पार्ट येईल आणि इरिगेशन पण सेपरेटली त्यांनी दिलेलं आहे, इरिगेशन पण सेपरेटली दिलेलं आहे. सो इरिगेशन इंजिनिअरिंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला करावं लागेल, ठीक आहे. Next road and highway engineering हा एक सब्जेक्ट त्यांनी दिलेला आहे, जो आपला हायवे इंजिनिअरिंगचा पार्ट आहे तोच आहे as it is. Tunnel engineering एक एक्स्ट्रा मे बी करावं लागेल तुम्हाला, ठीक आहे, टनेल एक करावं लागेल. एस्टिमेशन, कॉस्टिंग, व्हॅल्युएशन होतं कसं बीएमसीला, एन्व्हायरमेंट पण होतं आणि हा एक जो पार्ट आहे बघा हा एक एक्स्ट्रा करावा लागेल. मेट्रो, रेल्वे हे बाकीचा जो एअरपोर्टचा पार्ट आहे तो. क्लिअर आहे सर्वांना? IS IBPS घेणार आहे.
तसं तुमची ATPची पण एक्झामिनेशन आहे जूनमध्येच. यस, BMC SE साठी सायंटिफिक कॅल्क्युलेटर आहे. निगेटिव्ह मार्किंग मेन ॲडमध्ये नाही म्हणून सांगितलं होतं. सर 8 जूनला कुठला पेपर आहे, पोस्टपोन होण्याचे चान्स आहे का? मला नाही वाटत आता परत पोस्टपोन होईल असं, काय माहीत नाही, काय सांगता येत नाही. जर सिव्हिलच्या मुलांच्या एक्झामिनेशन्स बरोबर त्याच दिवशी असतील तर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना तसं मेल करू शकता. जर काय होत असेल तर ते चेंजेस तुम्हाला सांगतील. बट आत्ताच्या ह्याच्यासाठी आत्ताची जी कंडिशन आहे त्यानुसार तरी एक्झामिनेशन जे आहे ते 8 जूनला आहे. ठीक आहे, चला तर तुम्हाला मी काय सांगितलेलं आता बघा, सध्याचं जे टार्गेट आहे, ज्यांनी दोन्हीही एक्झामिनेशनला फॉर्म भरलेले आहेत, BMC plus तुमचं सिडको, दोन्हीलाही ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी आता तुमचं जे काय 13 किंवा 14 मे पर्यंत जे आहे अजिबात वायबल होऊ नका की इंग्लिश मराठी लगेच सुरू करतोय. सध्या तुम्ही जो अभ्यास करत चाललेला आहात, जे टार्गेट केलेलं आहे BMC ला, त्यालाच फोकस ठेवा, BMC ला फोकस हलवू देऊ नका. जे दोन्हीची पण तयारी करा. हा, ज्यांनी BMC भरला असं होणार नाही कधीही की ज्यांनी फक्त सिडकोच भरला आणि BMC भरलाच नाही, असं क्वचितच रेअरच केस असेल, त्यांनी मग फुल फ्लेजमध्ये सिडकोला जो सिलेबस दिलेला आहे तो सुरू ठेवा. पण मला नाही वाटत तसं काय असेल, तर सगळ्यांनी BMCचा फॉर्म भरलाच असेल. सो हे BMC जे आहे BMC ला सध्या टार्गेट ठेवा. या 14 तारखेनंतर पुढचे जे आहेत तुमचे यातले मे मधले जवळपास 15 दिवस आणि जून मधले जवळपास सपोज 7 दिवस, म्हणजे जवळपास तुमचे 20 ते 22 दिवसांचा कालावधी आहे. त्यामध्ये तुम्हाला राहिलेल्या ज्या एक्स्ट्रा गोष्टी आहेत, जे एक्स्ट्रा मी जे जे पॉईंट सांगितलेले आहेत ते टेक्निकलमधले एक्स्ट्रा गोष्टी आणि इंग्लिश मराठी ज्या दोन लँग्वेज आहेत या गोष्टी करायच्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही दोन्ही एक्झामला जे आहे ते टार्गेट करा. आता जे विद्यार्थी व्हिडिओ बघत आहेत पूर्णपणे न्यू स्टुडंट आहेत, ज्यांनी याच्यापैकी कुठलाही फॉर्म भरलेला नाही आहे, जे नवीन आहेत जस्ट बघत आहेत व्हिडिओ, त्यांनी त्यांच्यासाठी काय आहे, महाट्रान्सकोचा चान्स आहे, ज्याचे फॉर्म फिलिंग आता संपलं. WRD आहे, ठीक आहे, WRD लवकरच येणार आहे. त्यानंतर नवी मुंबई जी आहे तुमची, त्याचे तुमचे जे काय फॉर्म फिलिंग आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये ओपनच्या जागा नव्हत्या, त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यात आता, तर ते तुम्ही करू शकता, ठीक आहे, NMMC. त्यानंतर कल्याण डोंबिवलीची जी आहे ही पण लवकरच आहे, 100 जागांची लवकरच येणार आहे. आणि MGP, ह्या तुमच्या या वर्षभरातील एक्झामिनेशन जे आहेत त्या एक्झामिनेशन तुमच्या असतील. आणि काही जे मे बी थोडंसं लेट होतील बट येतील अशा एक्झामिनेशन कुठले आहेत ज्या पुढे भविष्यात दिसू शकतात, ह्या वर्षी दिसतीलच असं नाही, बट ज्या दिसू शकतात परत एकदा, तर ह्याचे चान्सेस आहेत, बट ते कधी ते सांगता येत नाही, कारण WCD ZP नगर परिषद जस्ट झालेले आहेत, पण तरी सुद्धा तिथं काही जागा अजून वॅकेंट आहेत. म्हाडा सुद्धा असेल यामध्ये, म्हाडा सुद्धा असेल, ठीक आहे. तर याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ जो आहे नवीन विद्यार्थ्यांसाठीचा तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्ही बघा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं समजतील, ठीक आहे.
तर 8 जून ही तारीख लक्षात ठेवा. 8 जून जी आहे ही तुमची डेट आहे सिव्हिलच्या मुलांची, AE सिव्हिलची जी आहे, AE सिव्हिलची जी आहे ही AE सिव्हिलची डेट आहे. तर त्यामुळे ज्यांनी ज्यांनी सिडकोचा फॉर्म भरलेला होता तर त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ होता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ओके. हां, आता तुमच्या ज्या एक्झाम क्लॅश होत आहेत त्याबद्दल मला तर आता तर सांगता येत नाही. तुम्ही तशा रितसर त्यांना अर्ज करा किंवा मेल करा, त्यांनी जर तुमचं कन्सिडरेशन घेतलं तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला ते मदत करतील. विद्यार्थी मित्रांनो, आपलं टेस्ट सेंटर हे YouTube channel आहे, सेम तसं टेस्ट सेंटर हे आपलं ॲप सुद्धा आहे प्ले स्टोअरवर, ते तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला ह्या बऱ्याचशा बॅचेस ज्या आहेत डिस्काउंटेड प्राइसेसमध्ये सध्या या आठवडाभर आपण ठेवलेले आहेत. जसे की AEJEची बॅच असेल 3 महिन्याच्या व्हॅलिडिटीची, जी फक्त 1499 मध्ये आहे. MCQ practice batch जे आहे तुमची 2 महिन्या व्हॅलिडिटीची, ती फक्त 375 मध्ये आहे. आणि तीच जर रेकॉर्डेड फक्त BMC साठी हवी असती तर ती 199 रुपये मध्ये. आणि टेस्ट सिरीज जी आहे ज्यामध्ये 2 टेस्ट सिरीज ऑलरेडी आलेल्या आहेत आपल्या, तिसरी लवकरच अपलोड होईल. तर ह्या अशा बऱ्याचशा बॅचेस ज्या आहेत त्या तुम्हाला या टेस्ट सेंटर या आपल्या ॲपवर बघायला मिळतील. तर नक्की ॲप डाउनलोड करा, तुम्हाला जी रिक्वायर्ड आहे त्या बॅचचा तुम्ही नक्की विचार करू शकता. ठीक आहे. ज्युनियर प्लॅनरचं स्टडी मटेरियल मी एकदा चेक करतो, जर मला जसं काय जर मिळालं त्यांचा सिलेबस वगैरे, मी चेक जो सिलेबस दिलेला आहे त्यांनी, तर तो तर सिव्हिलचा तर अवेलेबल आहे, बट त्यांचाही जर सिलेबस जर मिळाला तर नक्की तुम्हाला मी त्याबद्दल सजेस्ट करेन. ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सो आता सगळ्या एक्झामिनेशन ज्या आहेत त्या वन बाय वन अशाच पद्धतीनं होत जातील. त्यामुळं तुमचा अभ्यास जो आहे त्यामध्ये थोडासा स्पीड वाढवा, गिअर वाढवा तुमचा, आणि हे टार्गेट ठेवा की या वर्षी जे मागच्या वर्षी चुका झाल्यात किंवा मागच्या वर्षी जे सिलेक्शन आपलं काही गोष्टींमुळे हुकलं तर ते आता होऊ न देता आपल्याला पूर्ण तयारीनं उतरायचं आहे आणि सिलेक्शन घेऊनच या वर्षी आपल्याला या स्पर्धेतून बाहेर पडायचं आहे. हे टार्गेट या ठिकाणी लक्षात ठेवा. Thank you.